अमरावतीच्या धावपटूंनी दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सलग अकरा तासात नव्वद किमी धावत केला विक्रम. धावण्याच्या स्पर्धेतील अतिशय कठीण समजली जाणारी कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे नऊ जून रोजी पार पडली. या स्पर्धेसाठी देशभरातून हजारो समर्थकांसोबत अमरावती जिल्ह्यातील सहा धावपटूंनी सलग अकरा तास धावत नव्वद किलोमीटर अंतर पार केलं. यात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे प्रशिक्षक दिलीप पाटील यांच्यासह दीपमाला साळुंखे बद्रे, पोलीस निरीक्षक अनिल कुरळकर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता मंगेश पाटील, पोलीस कर्मचारी राजेश कोचे, पोलीस निरीक्षक सतीश उमरे यांनी देशाचं नाव उज्ज्वल करत मेडल पटकावलं. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन, पीटर मरिसबर्ग या दोन शहरांदरम्यान ही स्पर्धा आयोजित करण्यात येते. या स्पर्धेत नव्वद किलोमीटर अंतर पार करताना सहा टप्पे असतात. ते सर्व टप्पे ठराविक वेळेत स्पर्धकांना पूर्ण करावे लागतात. नव्वद किलोमीटर अंतर बारा तासात पूर्ण करणाऱ्यांनाच पदक दिलं जातं. ही जगातील सर्वात कठीण व खडतर समजली जाणारी नव्वद किलोमीटरची कॉम्रेड मॅरेथॉन अमरावती येथील दिलीप पाटील यांनी दोन हजार चोवीससह तब्बल आठ वेळा पूर्ण केली आहे. संपूर्ण भारतामधून तीनशे तेवीस धावपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. त्यापैकी सहा धावपटू अमरावतीचे आहेत. दोन हजार तेवीसला दिलीप पाटील आणि दीपमाला साळुंखे असे दोन जण सहभागी झाले होते. परंतु यावर्षी पहिल्यांदाच अमरावतीसारख्या लहान शहरामधून कॉम्रेड मॅरेथॉनसाठी सहा जण सहभागी झाले होते. या संदर्भात प्रशिक्षक दिलीप पाटील यांनी अधिक माहिती दिली.
दोन हजार अकरापासून कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये सहभागी होत आहे आणि आतापर्यंत मी आठ वेळा ही मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे. दोन हजार चोवीसला माझी नववी असेल आणि दोन हजार पंचवीसला दहा पूर्ण करण्याचा माझा एक मानस आहे. तर अमरावती रोड रनर्स हा जो एक मॅरेथॉन रनर्सचा ग्रुप आहे, हा जवळपास दोन हजार वीसला आम्ही सुरू केला, कारण अमरावती हाफ मॅरेथॉन जी सुरू झाली यामध्ये शहरामधून मॅरेथॉन रनर्स भेटावे हा यामागचा उद्देश होता की एक प्रॉपर सिस्टमॅटिक ट्रेनिंग जर लोकांना मिळालं तरच अमरावतीतून मॅरेथॉन रनर तयार होतील. त्या उद्देशाने हा ग्रुप स्थापन करून त्या ग्रुपच्या माध्यमातून सर्व जो कोणी असेल त्याला मॅरेथॉनचं ट्रेनिंग देण्यात येतं आणि <clears throat> याबद्दल कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येत नाही. ज्याची इच्छा असेल तो या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतो. आणि आतापर्यंत या ग्रुपच्या माध्यमातून <clears throat> जवळपास शंभरच्या वर लोकांनी वेगवेगळ्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही सातारा हाफ मॅरेथॉनला ऐंशी लोकं गेलो होतो, टाटा मुंबई फुल मॅरेथॉनला तेवीस लोकं होतो. <clears throat> तर हा नंबर हळूहळू असा वाढतो आहे. त्याला कारण असं आहे की <clears throat> training, discipline आणि सिस्टमॅटिक ट्रेनिंग देण्यात येतं. त्याशिवाय ट्रेनिंगसोबतच न्यूट्रिशन काय म्हणजे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये काय काय गोष्टी, फूड्स यामध्ये काय चेंजेस करावे लागतात, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस करावे लागतात, ह्या सर्व गोष्टीचं त्यांना प्रशिक्षण देण्यात येतं. आता मी जवळपास <clears throat> वीस वर्षापासून मॅरेथॉनमध्ये आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.